साहूर येथे अवैध मुरुम चोरीमुळे शेतकऱ्यांना रस्त्याने चालणे झाले कठीण, मात्र महसूल विभागाचे दुर्लक्ष. आष्टी तालुक्यातील साहूर येथे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मागे महसूल विभागाचा जंगल असून या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात मुरुमाची चोरी केली जात आहे. त्यामुळे ज्या मार्गाने मुरुम चोरी करून वाहतूक केल्या जात आहे तो मार्ग जड वाहतुकीमुळे खड्डेमय झाल्याने शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. गेल्या 6 महिन्यांआधी नाल्यांचे खोलीकरण केल्याने रस्ता बनवण्यासाठी शेतकऱ्यांनी वर्गणी करून पैसा जमा केला व मजूर लावला आणि रोलर सांगून रस्त्याची दबाई केली. मात्र अवैध मुरुम चोरीमुळे शेतकऱ्यांनी तयार केलेला रस्ता खड्डेमय झाल्याने शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. याची महसूल विभागाने लवकरात लवकर नो रिटेक महसूल विभागाने लवकरात लवकर दखल घेऊन अवैध मुरुम चोरी करून वाहतूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी साहूर, जामगाव, रुद्रापूर, सालोरा, तारासावंगा इत्यादी मौजातील शेतकरी करत आहेत. शरद वरटकर, SAHASIK NEWS 24, Sahur, Ashti.